आता बातमी आहे शिरूर तालुक्यातून. कुमारी भाग्यश्री संतोष माने, वयवर्षे 17, राहणार करपेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा या 12वी इयत्तेत शिकणाऱ्या मुलीचा गळा चिरून हत्या करण्यात आली. त्याचा निषेध शिरूर शहर नाभिक संघटना तसेच अखिल भारतीय बलुतेदार आलुतेदार विकास परिषदेच्या वतीने शिरूरचे तहसीलदार रणजित भोसले यांना निवेदन देऊन करण्यात आलंय. यावेळी अध्यक्ष निलेश भोसले, उपाध्यक्ष समीर शिंदे, सचिन सनी थोरात, नगरसेविका अंजली थोरात तसेच बहुजन समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे शिरूर तालुका ब्युरो चीफ रवींद्र खुडे यांनी घेतलेला आढावा पाहुयात.
दुर्लक्ष करणाऱ्या मांढरेचा, समाजाचं दुर्लक्ष करणाऱ्या मांढरेचा, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा.
बाहेर काढायचं कारण काय होतं मुख्याधिकाऱ्यांनी?
बाहेर नाही काढलं,
बाहेर काढले,
बाहेर काढलं,
बाहेर काढलं डायरेक्ट.
घटनेचं गांभीर्य नाही मुख्याधिकाऱ्यांना. विषय काय ते मला समजून घ्यायचा होता ना. तुम्ही बोलवलं होतं ते त्यांनी समजून घेतलं पाहिजे होतं ना मुख्याधिकाऱ्यांनी. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात का नाही? म्हणजे लोकप्रतिनिधीने सुद्धा हे डावलतात अधिकारी.
आहे साहेब, काय असं तुमचं निवेदन आहे का?
ठीक आहे,
आपण डायरेक्ट आहे ना.
मांढरेंचा आम्हाला निषेध करायचा
काय नवं काय नवं
नाही, चुकीचंच आहे ना. निषेध कसा करू नका? एका महिलेला बोलल्यात, कुठली महिला असू दे ती आमची बहीण आहे.
मुलीवर
एका बहिणीवर अत्याचार झाला असताना पत्रकार आले होते त्यांच्याबरोबर.
सहभागी आम्ही आहे.
कसे सहभागी आहात? अपमान करून सहभागी आहात का?
मिनिटं कुठल्याही
तुम्ही अपमान करून सहभागी आहात का याचं उत्तर द्या.
पण आम्ही सभागृहात असतो, आम्हाला माहिती की साहेब किती रिस्पेक्ट करतात महिलेचा.
ठीक आहे, तुम्हाला ऐका ना.
दरवेळेस आम्ही भांडलं पाहिजे का? असं नाही झालं पाहिजे ना.
भांडू नका. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा खांब आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यात ढुबेवाडी येथे एका 17 वर्षीय मुलीची निर्घृण हत्या, खून करून निर्घृण हत्या केली. त्या कारणामुळे येथे कुंभार समाज व न्हावी समाजातील सर्व महिलांनी व पुरुषांनी पंचायत समितीमध्ये निवेदन घेऊन आल्या कारणाने पंचायत समितीमध्ये मांढरे साहेबांनी इथे आम्हाला बाहेर हाकलून दिलं व विषयाची टाळाटाळ. त्यानंतर येथे पंचायत समितीमध्ये नंतर आमचं निवेदन घेण्यात आलं. ह्याचा मला मी निषेध करते.
पाटण तालुका या ठिकाणी नाभिक समाजाच्या एका अल्पवयीन 17 वर्षाच्या मुलीवरती तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्याच गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही सर्व समाज मिळून या ठिकाणी माननीय तहसीलदार कार्यालयामध्ये त्या संदर्भातलं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. गेले अर्धा ते पाऊण तास झाला सर्व समाजातल्या महिला व पुरुष मंडळी या ठिकाणी अर्धा ते पाऊण तास या ठिकाणी तहसीलदार साहेबांची वाट पाहत आहेत. परंतु काही मीटिंगचं कारण सांगून तहसीलदार साहेबांनी सर्वांना थांबून ठेवलं. त्यानंतर पंचायत समिती या ठिकाणी आम्हाला बोलून घेण्यात आले. पंचायत समिती या ठिकाणी आला असता जिल्ह्याचे सीओ साहेब मांढरे साहेब या ठिकाणी काही मीटिंग कारणास्तव काही मीटिंग चालू आहे, पण त्या ठिकाणी आम्ही हे निवेदन द्यायला आलो असताना त्यांनी डिस्टर्ब होतोय आम्हाला असं कारण सांगून या ठिकाणी काही पत्रकार मंडळी व समाजातले काही घटक त्यांच्या समोर गेले असता त्यांनी त्या ऑफिसमधून त्यांना अक्षरशः हातवारे करून हाकलून दिलेलं आहे. तर त्यानंतर थोडासा समाज बांधवांनी गोंधळ घालण्याचा किंवा हे निवेदन घेण्याचा प्रयत्न घ्या अशी विनंती केली त्यांना. त्यावेळी माननीय तहसीलदार साहेबांनी येऊन निवेदन स्वीकारलं, परंतु या सीओ मांढरे साहेबांचं अशा प्रकारचं वागणं या ठिकाणी जिल्हा परिषदेचे ते सीओ आहेत, तर त्यांचं या अशा प्रकारचं वागणं समाजाच्या प्रती जे अडचणी आहेत त्या आम्ही इथं घेऊन आलेलो असताना समाजातील जनसामान्यांना अशी वागणूक देणं या सगळ्या गोष्टीचा आम्ही सर्व समाजातून स्तरास्तरातून जाहीर निषेध करतोय.
तालुका अध्यक्ष गणपत शांताराम क्षीरसागर, मी शिरूर तालुका नाभिक संघटनेचा अध्यक्ष. मी पाटण तालुक्याच्या भाग्यश्री माने हिच्या निषेधार्थ आम्ही शिरूर तालुका नाभिक संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी महिलांसह उपस्थित राहून या निषेधार्थ आम्ही तहसीलदार कार्यालय आलो असता आम्हाला 1 ते 1.5 तास थांबून आम्हाला म्हणले शिवसाहेबांची मीटिंग चालू आहे. तेव्हा आम्हाला तिथं पंचायत समितीत बोलवलं व तिथे मांढरे साहेबांची मीटिंग चालू असताना आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो असता त्यांनी आमच्या निवेदनाची टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला आणि तिथं आत गेलो असता विचारलं तर ते म्हणले आमची मीटिंग झाल्यानंतर तुमच्या निवेदनाचा विचार करा असे त्यांनी आम्हाला बाजूला सारलं. त्यामुळे मांढरे साहेबांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत.
पाटण तालुक्यामध्ये ढेबेवाडी या विभागामध्ये करपेवाडी या ठिकाणी जी घटना घडली, भाग्यश्री माने या मुलीचा निर्घृण हत्या करण्यात आली आहे. त्या मारेकऱ्यांना कठोर शासन व्हावे व योग्य शिक्षा व्हावी व त्या कुटुंबाला न्याय मिळावा असे आम्ही नाभिक संघटनेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.
पंचायत समिती सभागृहामध्ये टंचाई आराखड्या संदर्भात माननीय जिल्हाध्यक्ष, मुख्याधिकारी, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, इथले BDO यांच्या समेत व नागरिक, त्याचबरोबर गावचे सरपंच यांच्या समेत या ठिकाणी टंचाई आराखडा बैठक आयोजित केली होती. त्या टंचाई बैठकीमध्ये माननीय मुख्याधिकारी अधिकाऱ्यांकडनं जो एक इथल्या पत्रकाराला बैठकीमधनं बाहेर जा म्हणून सांगण्याचा जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय आणि लोकशाहीसाठी घातक असा प्रकार आहे. शेवटी लोकशाहीमध्ये जसे लोकप्रतिनिधी महत्त्वाचे, जसं प्रशासन महत्त्वाचं, त्याच पद्धतीनं मीडियाही हा अतिशय महत्त्वाचा आहे.
नागरिकांनाही काढलं पाहिजे.
शेवटी समाजामध्ये काही चांगलं घडते, वाईट घडते, त्याला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचं काम हे मीडियाच्या मार्फत त्या ठिकाणी होत असतं. आणि अशा मीडिया घटकाला टंचाईच्या बैठकीमध्ये तुम्ही बाहेर व्हा असं म्हणणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि हे एक चांगल्या अधिकाऱ्याकडनं अशी अपेक्षा निश्चितप्रमाणे आम्ही समाजात प्रतिनिधित्व करणाऱ्या सगळ्या व्यक्तींकडे निश्चितप्रमाणे नव्हती. जो झालेला जो प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे. या सगळ्या प्रकाराचा वैयक्तिक पंचायत समिती सदस्य म्हणून मी त्या ठिकाणी निषेध करतो.
आज दुष्काळाची आढावा बैठक पंचायत समिती शिरूर येथे घेण्यात आली. आत्ताच शिवसेनेचे पंचायत समिती सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे यांनी बाजू मांडली. वास्तविक पाहता सर्वसामान्य नागरिकापासून, बहुजनापासून आणि पत्रकारापासून तर या बैठकीला लोकांना वंचित ठेवून बाहेर हाकललं जात असेल तर हे अतिशय निंदनीय आहे. हे खूप निंदनीय आहे. या घटनेचा मी तालुका शिवसेनेच्या वतीने, जे काही जिल्हाधिकाऱ्याच्या वतीने मांडे साहेबांकडून तो काही प्रकार करण्यात आला तो अतिशय निंदनीय आणि अशा या दडपशाहीला शिवसेना ठोकशाहीच्या भाषेत उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सर्व पत्रकारांसोबत आहोत.